मोहाडीत अभूतपूर्व शिवजन्मोत्सव, अश्वारूढ पुतळ्याचे होणार आगमन, भव्य मिरवणुकीचे आयोजन, पत्रकार परिषदेतून माहिती. धुळे शहरातील मोहाडी उपनगरात यंदा अभूतपूर्व शिवजन्मोत्सव सोहळ्याचे आयोजन करण्यात आले असून दिनांक अठरा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी रा राजे श्री छत्रपती शिवाजी महाराजांचे अश्वारूढ पुतळा आगमन होत असून भव्य दिव्य मिरवणूक दिनांक एकोणावीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी शिवजयंतीनिमित्त सकाळी शिवस्मारक चौकात पुतळा स्थापन व सायंकाळी शिवजन्मोत्सवाचे आयोजन करण्यात आले असून या सोहळ्यात जनतेने मोठ्या संख्येने सहभागी व्हावे असे आवाहन मोहाडीतील श्री शिवस्मारक समितीच्या वतीने पत्रकार परिषदेतून आवाहन करण्यात आले आहे. या पत्रकार परिषदेत श्री शिवस्मारक समितीचे अध्यक्ष तथा माजी नगरसेवक राजेश पवार, उपाध्यक्ष तथा सामाजिक कार्यकर्ते विठ्ठल गावडे, कार्याध्यक्ष प्रवीण पवार, सचिव योगेश पाटील आदी पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित होते. तर या पत्रकार परिषदेत कार्याध्यक्ष प्रवीण पवार यांनी सांगितले की सन दोन हजार वीस मध्ये मोहाडी उपनगरात छत्रपती शिवाजी महाराज यांचा पुतळा उभारण्यासाठी आम्ही नागरिकांशी चर्चा करून समिती स्थापन केली. त्यानंतर राज्य शासनाच्या सर्व एकवीस परवानग्या मिळवल्या. लोकसहभागातून तीस लाखांचे निधी गोळा करून शिवरायांचा पंधराशे किलो वजनाचा ब्रांज धातूचा साडेबारा फूट उंच अश्वारूढ पुतळा बनविण्यात आला. तो शिल्पकार समरथ पाटील यांनी साकारला असून याबरोबर शिवस्मारकासाठी मनपा फंडातून चाळीस लाख रुपयाचा निधी मिळाला. विविध परवान्या व निधी मिळवण्यासाठी आमदार अनुप अग्रवाल व इतर पदाधिकाऱ्यांचे सहकार्य लाभले. त्यानंतर दोन हजार तेवीस मध्ये भूमिपूजन करण्यात आले असल्याचे त्यांनी पत्रकार परिषदेतून सांगितले. तर येत्या अठरा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी मोहाडीतील श्री शिवस्मारक समितीतर्फे राजे श्री छत्रपती शिवाजी महाराज अश्वारूढ पुतळ्याच्या आगमन सोहळ्याचे आयोजन करण्यात आले असून सकाळी आठ वाजता गोंदूर येथील मूर्ती कारखानापासून डीजेच्या तालावर मिरवणूक काढण्यात येणार असून ही मिरवणूक धुळे शहरातील मोहाडी परिसरातील श्री कृष्ण पार्किंग यार्ड या ठिकाणी दुपारी बारा वाजता दाखल होईल. त्यानंतर दुपारी चार वाजता मोहाडीतील प्रमुख परिसरातून भव्य मिरवणूक निघेल. त्यात प्रत्येक शिवप्रेमी घरासमोर रस्त्यावर सडा रांगोळी काढून, आरती करून आणि फुलांचा वर्षाव करून श्री छत्रपती शिवाजी महाराजांच्या मिरवणुकीचे स्वागत करावे असे आवाहन या ठिकाणी प्रवीण पवार यांनी पत्रकार परिषदेतून केले आहे. तर दिनांक एकोणीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी सकाळी दहा वाजता श्री छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याची स्थापना होणार असून सायंकाळी सात वाजता फटाक्यांची आतिषबाजी करत भव्य शिवजयंती साजरी करण्यात येणार असल्याचे त्यांनी सांगितले.
माझं नाव प्रवीण ईश्वर पवार, लोकनियुक्त सरपंच रानमळा.
सर, मोहाडी उपनगरामध्ये शिवस्मारक समिती मोहाडी अध्यक्ष राजेश पवार व सहकाऱ्यांच्या वतीनं दिनांक अठरा तारखेला गोंदूर इथून छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा हा मोहाडी उपनगरामध्ये आगमन होणार आहे. अठरा तारखेला सायंकाळी ढोल ताशांच्या गजरामध्ये, डीजेच्या वाद्यामध्ये संपूर्ण मोहाडी उपनगरामध्ये पुतळ्याची मिरवणूक निघणार आहे. त्यामध्ये लोक पूजा अर्चा हार सर्व त्यामध्ये घालतील आणि एकोणीस तारखेला पुतळा चबुतऱ्यावर आम्ही स्थानापन्न करणार आहोत. शिवजयंती उत्साहामध्ये मोहाडीमध्ये स्था होणार आहे. तरी सर्व नागरिकांनी या ठिकाणी उपस्थित राहावं अशी मी त्यांना नम्र विनंती करतो. आणि राहिलं पुतळ्याचं उद्घाटन समारंभ सोहळा, राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते उरलेली कामं, लोक म्हणजे विकासाची कामं, या आता चबुतऱ्याच्या सुशोभीकरणाचं काम पूर्ण झाल्यानंतर भविष्यामध्ये त्यांच्या हातून उद्घाटन होणार आहे.